राहता तालुक्यातील पिंपरी निर्मळ शिवारातील अस्तगाव माथा येथे सुरू असलेल्या पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कार्यक्रमाच्या परिसरात दरोड्याच्या तयारीत असलेल्या महिलांच्या टोळीला पोलिसांनी रंगेहात पकडले. या प्रकरणी लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिलेल्या फिर्यादीत काजल मनीष मालवी, राहणार निमज, मध्य प्रदेश, चंद्रवती देवी लोधुकुमार हरजन, मायादेवी अमरकुमार हरजन, पुष्पादेवी जसवाल कुमार हरजन, मालादेवी बिसाल कुमार हरजन, सर्व राहणार रामबाग झोपडपट्टी, इलाहाबाद, उत्तर प्रदेश अशा पाच महिलांना ताब्यात घेतले आहे. या महिला गर्दीचा फायदा घेऊन कार्यक्रमातील भाविकांकडील दागदागिने आणि रोकड हिसकावण्याच्या तयारीत होत्या. पोलिसांनी त्यांच्याकडून रोकड 4250 रुपये, रिअलमी कंपनीचा गुलाबी रंगाचा मोबाईल, अंदाजे किंमत सुमारे 4000 रुपये, तसेच ब्लेड, कटर आदी वस्तू जप्त केल्या. या प्रकरणी लोणी पोलीस ठाण्यात महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रतिभा थोरात यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 558/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 310(4), 310(5), 3(5) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी घटनास्थळी भेट दिली असून पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस करत आहे. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, लोणी.